महाराष्ट्र विकासाकडे झेप घेत आहे असं चित्र दाखवले जात आहे. अनेक प्रकल्प हे महाराष्ट्रामध्ये राबवले जात आहेत, परंतु ते कितपत आपल्या प्रगल्भ मार्गावर जातील हे देखील याचे देखील आत्मचिंतन करणे अत्यंत गरजेचं आहे. कारण की स्थानिक जो आहे त्या स्थानिकाला प्रकल्पाच्या नावाखाली जागेतून, त्याच्या राहत्या जागेतून अनेक वर्षापासून जो पिढ्यानपिढ्या ज्या जागेवर राहतो त्या जागेतून हकलण्याचा प्रयत्न केला जातो. एसआरच्या नावाखाली thane जिल्ह्यामध्ये चिरागनगर येथे आदिवासींची घरं तोडली गेली. त्यांना कुठल्याही प्रकारची नोटीस न देता घरं तोडली गेली. महिलांना, मुलांना एक प्रकारे हकलून देण्यात आलं. लहान मुलांची पुस्तके देखील हरवली. त्यांची जी राहण्याची जागा तिथून हकलण्यात येत आलं. सोबतच त्यांची राहण्याची सोय तर नाहीच, परंतु महिलांसाठी जे शौचालय होते त्या शौचालयाला देखील पत्रे लावण्यात आले. हा अमानुषपणा, हा thane जिल्हा ज्यांचे उपमुख्यमंत्री यांचा जिल्हा आहे तो, या जिल्ह्यामध्ये आदिवासींच्या वरती चाललेला हा जो अन्याय अत्याचार आहे हा कितपत योग्य आहे? एसआरआय प्रकल्पाच्या नावाखाली या adivasi जनतेला तिथून हकलण्यात येत आहे. सोबतच प्रशासनाच्या माध्यमातून देखील दबाव तंत्राचा वापर केला जातो. खाजगी बाउन्सर, हे बाउन्सर देखील तिथे येत आहेत आणि हकलून लावत आहेत. त्यांना आमिष दाखवलं जातं की तुमच्या खात्यामध्ये एवढे पैसे येतील, तुम्ही त्याचे ड्रॉप करा आणि इथून निघून जावा. परंतु गेली अनेक वर्ष त्यांनी तिथे घर, त्यांचं घर होतं, पिढ्यानपिढ्या ते राहिलेले असताना ते तिथून कसे काय निघून जाणार? त्यांचं एकच मानणं आहे की कसे करून आम्हाला इथेच कुठेतरी राहण्याची व्यवस्था करून द्यावी. परंतु असे न करता फक्त आणि फक्त बिल्डरांना फायदा करून देण्यासाठी हा सगळा प्रकार चालू आहे. याच्या विरोधामध्ये आदिवासींनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला होता, परंतु जिल्हाधिकारी यांनी फक्त मौखिक आश्वासन दिलेलं आहे, परंतु कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन दिले नसल्यामुळे adivasi समाज हा आक्रोशित आहे. महत्त्वाची बाब ही आहे की हे सगळे प्रकार घडत असताना लहान मुलं ज्यांची खाण्याची व्यवस्था नाही, राहण्याची व्यवस्था नाही, शिक्षणाची व्यवस्था जर लांबच राहिली, येणाऱ्या काळामध्ये परीक्षा आहेत, परंतु त्या परीक्षा देण्यापासून ते वंचित राहणार हे सांगण्याची गरज नाही. परंतु बिल्डर लॉबी म्हणा किंवा अशा प्रकारचे शासनाचं जे चुकीचं धोरण आहे याच्यामुळे येणारी पिढी ही अशिक्षित राहणार हे दिसतच आहे. परंतु असे असताना देखील एवढ्या मोठी घटना होऊन देखील राज्याचे उपमुख्यमंत्री thane जिल्ह्यात असून त्यांच्याकडे ही बातमी गेली नसेल हे खरं असेल का? सोबतच अनेक जे राजकीय नेते आहेत जे वोट अर्थात मत मागण्यासाठी तिथे जात होते त्यांच्या पर्यंत ही बाब गेली नसेल का? परंतु गरिबांचा वाली कोणीच नाही असं काहीसं दिसून येत आहे.
सन्माननीय adivasi मंत्री कमीत कमी आता या गोष्टीकडे लक्ष देतील का आणि त्यांना न्याय देतील का? कारण की रात्री अपरात्री महिला मुली ह्या कुठल्या प्रकारची राहण्याची व्यवस्था नसल्यामुळे उघड्यावर पडलेल्या आहेत. अगदी विदारक दृश्य आहे, परंतु या सगळ्या गोष्टीकडे मीडियाने देखील जास्त ध्यान देणं गरजेचं आहे. या सर्व अन्याय अत्याचाराच्या विरोधात बोलताना स्थानिक जे adivasi महिला वर्ग आहेत त्यांनी सांगितले कशा प्रकारे त्यांच्यावर अन्याय होत आहे, कशा प्रकारे हे पीडित राहिले आहेत, लहान मुलावरती अत्याचार असो किंवा महिलावरती अत्याचार असो, बेघर झालेल्या या पीडितांनी माध्यमांसमोर केलेली ही आर्त हाक आहे.
मी स्वप्ना, आम्ही चिरागनगरमध्ये राहतो. जवळजवळ 3-4 दिवसापासून आमच्यावर खूप अन्याय होत आहे adivasi बांधवांवर चिरागनगरच्या. काल आमचा मोर्चाही होता, त्याबद्दल कलेक्टर साहेबांसाठी त्यांच्या ऑफिसला आमचे thane जिल्ह्यातले सगळे adivasi बांधव आमच्या मदतीला आले होते. तर कलेक्टर साहेबांनी आमचं निवेदन सुद्धा स्वीकारलं. निवेदन स्वीकारलं याचा अर्थ की त्यांनी ते फेटाळलं नाही, आम्हाला वेळ दिला त्याच्याबद्दल उत्तर देण्यासाठी. तर ते उत्तर भेटेपर्यंत आम्ही जिथे आमची जमीन आहे, राहती जमीन आहे, तिथे येऊन राहत होतो. कारण इतकंच की ऊन होतं, उन्हामुळे आम्ही तिथे प्लास्टिक लावले. त्यानंतर जे पोलीस प्रशासन तिथे यायला लागले, बिल्डरची माणसं यायला लागली, बॉम्बसर यायला लागले. तिथून आम्हाला जो त्रास दिला गेला तो संध्याकाळपर्यंत कोणी कार्यकर्ताही आले की सरळ चेक घेऊन आले की तुम्ही चेक मागितले. चेकचा प्रश्नच नाहीये ना. चेकच आम्हाला हवा असता तर काल आम्ही इतका मोठा मोर्चा का काढला असता? का अक्षरशः आमची मुलं रस्त्यावरती आहेत, लहान लहान बाळांची परीक्षा चालू आहे, त्यांच्याकडे बुक्स नाहीयेत, युनिफॉर्म नाहीये. ते जर नापास झाले तर त्यांचे जबाबदार कोण आहे? त्यांचे एक एक वर्ष फुकट जाणार आहे. त्यानंतर आमची एक मुलगी आहे, ती आता ऍडमिट आहे हॉस्पिटलमध्ये. तिला अक्षरशः हाफ बॉडी पॅरालाइज झाला आहे. सगळे बॉम्बसर तिच्या अंगावरती गेट घेऊन आले होते. ते फक्त इतकीच रिक्वेस्ट करत होते की ह्या मुलांची जी पुस्तकं आहेत घरांमध्ये ती तेवढी आम्हाला काढून द्या, इतकीच रिक्वेस्ट होती त्यांची. तर आम्ही काय करायचं? आमच्यावर इतका मोठा अन्याय होत आहे. मोठे मोठे आपले मुख्यमंत्री आहेत, इथलेच खासदार वगैरे आहेत, का त्यांना हा अन्याय दिसत नाही आमच्यावरती? आम्ही काही मागतोय का? आम्ही काही घेतलंय का? आम्ही कुठे जायचं? आमची घरं तोडले तर आम्ही तिथेच राहणार ना. आम्हाला बांधून द्या ती घरं, एवढंच आमचं निवेदन आहे. काही काही लोक बोलतात की हा यांचा मूळगाव नाहीये, यांचं मूळगाव दुसरं. अरे त्यांनी जन्मच इथला घेतला तर जन्म म्हणजेच मूळगाव असतो. आमचा जन्मच या ठिकाणी झाला, कुठे आमचं दुसरं गावच नाहीये, हेच आमचं गाव आहे. हेच. आणि ज्यांचं म्हणणं आहे की हे प्रोजेक्ट त्यांना राबवायचं नाहीये, तर हे प्रोजेक्टचा आमचा आधीपासून विरोध नाहीये. जवळजवळ 99% जागा इथे रिकामी आहे. तिथे हमखास जी लोक गेली आहे त्यांना बिल्डर घर देऊ शकतो आणि आमच्या 10% त्यांचं काही होणार नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला SRA नको आहे, आम्हाला आमच्या हक्काची जी जमीन आहे तिथे आमचं घर जसं होतं तसंच पाहिजे. हेच आमची मागणी आहे कलेक्टर साहेबांकडे पण.
हा, कुठेही द्या आम्हाला, ह्या म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये कुठेही द्या, आम्ही कुठल्याही लोकांना त्रास नाही देते. उलट आम्ही बोलतो की तुम्ही त्या लोकांना पहिला घरं बांधून द्या. हेही लोकांना त्यांना असं वाटतंय की आम्ही जे गेलेत त्यांच्या विरोधात भडकवतायत ते लोकांना की हे नाही गेले तर तुम्हाला घरं मिळणार नाही. का नाही मिळणार? मग ही 99% जागा तुम्ही काय करणार? आम्ही तर पार तिकडे आहे जिथे LNT project लागतो, जिथे आमची जागा आहे तिथे LNT project आहे, SRA पण नाहीये. मग काय SRA त्यांना घर नाही देऊ शकत? आमच्या घरांची काय अडचण आहे हे मी म्हणते. आणि कलेक्टर साहेबांना एवढंच निवेदन आहे की जे तुम्ही काल आमचं निवेदन एक्सेप्ट केले ते आम्हाला प्लीज लेखी द्या, नाहीतर आम्हाला असंच रस्त्यावर राहावं लागणार आहे. आणि ते सरळ म्हटलेत की जर हे ट्रक आम्ही बाहेर काढले तर तुम्हाला या गेटच्या आत येऊन देणार नाही, मग आम्हाला रस्त्यावर राहायला लागेल किंवा कलेक्टर ऑफिसच्या बाहेर राहावं लागेल. ही शेवटची आमची परिस्थिती असणार आहे.
इतके दिवस आम्ही 3 दिवस झाले आम्ही काही खात नाहीयेत. आमची सगळे सामान त्यांनी फेकून दिली आहेत. आज ते एक दुकान होतं उघडं, त्याच्यातून आम्ही सगळं खायचं बिस्किट वगैरे खात होतो. आज त्यांनी सांगून ते दुकानं पण बंद करून टाकलेली आहेत. त्यांना सांगितलं की दुकानं उघडायची नाही म्हणून तुम्ही. मग आम्ही अन्न पाणी कुठून करायचं? आमच्या मुलांना कुठे आम्ही द्यायचं? आम्ही त्यांना चहा बिस्किट तरी देत होतो, आज आम्हाला त्यात तो पण आधार नाहीये. त्यांनी दुकानं बंद केलीत आणि नाही आम्हाला गेटच्या बाहेर सोडत आहेत.
दुकानं वगैरे बंद केली, सगळे दवाखाने बंद केले. आम्ही आजारी पेशंट जाणार कुठे? गेटच्या बाहेर सोडत नाही आणि गेटच्या बाहेर घेत आतमध्ये घेत नाही.